चला, आज आपण बनवूया कारले मसाला फ्राय.
मी तीन कांदे घेतलेले आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, अद्रक आहे, मोठ्या मिरच्या तीन घेतलेल्या आहे, लसूण आहे चॉप केलेला, हिरवी मिरची आहे, चार टमाटे आहे, यांच्या आपण कटिंग करून पेस्ट बनवून घेणार आहे. मिक्सरमध्ये टाकून दळून घेणार आहे.
आपण आता याच्यामध्ये कारले आहे ना बॉईल करून घेऊ.
सोडा आणि मीठ, त्याचा कडूपणा निघून जाण्यासाठी आपण सोडा आणि मीठ घातलेलं आहे याच्यात.
तेल. आता कारल्यांना कोटिंग करून घेऊ. त्याला मी मीठ, हळद, जिरा, अजवान, बेसन पीठ, फ्लावर.
त्यांना मिक्स करून घेऊ.
आता यांना डीप फ्राय करून घेऊ कारल्यांना.
क्रिस्पी झालेले बघू शकता तुम्ही. आपण आता यांना काढून घेऊ. मस्त कुरकुरीत झाले.
हे आपण कांदा आता मग चांगली फ्राय झालेली आहे. हळद आहे, मीठ, चंकिंग मसाला, धना पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर. कारले मसाला फ्राय.